मी बुधा एकनाथ चित्ते, राहणार असलोद, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार. मोबाईल नंबर 9545182541. मी जवळजवळ म्हणजे 25 वर्षापासून शेती करतो आहे. सगळं म्हणजे आपले मिरची, कापूस, गहू, पपई हे पिकं घेत होतो मी सुरुवातीला. पण त्यांना कसं आहे, खूपच प्रॉब्लेम येत होता, म्हणजे एवढं फार उत्पन्न बी निघत नव्हतं बऱ्याच वर्षापासून. पण यावर्षी मी पाटील बायोटेकचे हे प्रोडक्ट वापरले आणि मला खूपच म्हणजे त्याच्यात गुण वाटला पिकांना. माझ्याकडे 12 एकर टोटल क्षेत्र आहे. त्याच्यात मी 8 एकर मॅक्सिकन डॉलर हरभरे केलेले आहेत आणि ते पूर्ण हरभरे पाटील बायोटेक तंत्रज्ञानानुसारच त्यांचे प्रोडक्ट म्हणजे शेड्यूलप्रमाणे सगळे वापरतो आहे. आणि आज हरभरे चांगल्या कंडिशनमध्ये सगळे, बाकीच्यांचे इतरचे प्लॉट आहेत गावामध्ये त्यांच्यापेक्षा चांगले आहेत माझे. लागवडीची तारीख एकरचं जे क्षेत्र आहे ते 15 ऑक्टोंबरचं आहे आणि हे 5 डिसेंबरचं आहे. मी सुरुवातीला जेव्हा पेरणी केली त्यावेळेस सीड ट्रीटमेंट केली, NPKconso आणि हे humolgold यांचं हे करून बियाणाला चोळून बियाणानंतर पेरलं दुसऱ्या दिवशी. त्याच्यानंतर मग एक drenching केलेली होती. त्याच्यानंतर मग आपण शेड्यूलप्रमाणे जे जे असतं ते सागर सरांनी सांगितल्याप्रमाणे मी ते शेड्यूलप्रमाणे स्प्रे वगैरे केलेले आहेत सगळे. मायक्रोड्रिल, NPKconso आणि ऑक्सिजन, फॉलबियान, जकास वगैरे हे सगळं त्यांच्या सागर सरांनी सांगितल्याप्रमाणे मी प्रत्येक वेळेस त्यांच्या ट्रीटमेंटनुसार वापरलेलं आहे. मला हे टोटल म्हणजे एकरी खर्च आलेला आहे. एकरी त्या 5,000प्रमाणे जास्तीत जास्त 5,000. आणि आज मला उत्पन्न अपेक्षित आहे कमीत कमी 9 ते 10 क्विंटल एकरी उत्पन्न निघेल माझं. बाजारात भाव अजून हे चालू आहे 10 ते 11,000 पर्यंत चालू आहेत. हां, एक लाखाच्या पर्यंत उत्पन्न मला अपेक्षित आहे इथं. तर मला जवळजवळ म्हणजे 8 एकर क्षेत्रामध्ये 8 लाखाचं उत्पन्न येणार आहे आणि 40,000 रुपये खर्च आहे एक पूर्ण टोटल क्षेत्राला आज. आणि हे जो श्रेय जातं ते फक्त पाटील बायोटेक यांना, त्यांनी वेळोवेळी मला मार्गदर्शन केलं प्रत्येकाने, सागर सरांनी. त्यांनी मी सरांना पण फोन करायचो, त्यांनी पण लगेच माझे फोन उचललेले आहेत. मागच्या वर्षी पण मी मॅक्सिकन लावलेले होते हरभरे, पण मला एवढं उत्पन्न नाही, जास्तीत जास्त 5 क्विंटलच्या आतच निघालं होतं उत्पन्न.
बरं का. तर यावर्षी मला 10 क्विंटल एकरी निघणार आहे. मागच्या वर्षी माझ्या एवढे हरभरे पण उंचीला पण कमी होते. यावर्षी ना दाण्या म्हणजे उंची पण आहे हरभऱ्यांची, झाडांची उंची पण वाढलेली आहे आणि परत घाटे पण भरपूर लागलेले आहेत. परत दाण्यांचे साईज वाढलेली आहे पूर्ण. म्हणजे मागच्या वर्षापेक्षा यावर्षी क्वालिटी पण चांगली दिसते आणि साईज पण वाढलेली आहे दाण्यांची.
मॅक्सिकनमध्ये जनरली मागच्या वर्षी पण मी लावलं होतं, पण एकच दाणा मला म्हणजे राहायचा. पण यावर्षी जवळजवळ 2 दाण्याचे भरपूर शेंगा आहेत मॅक्सिकनमध्ये. नाही तर मागच्या वर्षी एकच दाणे निघायचा, यावर्षी 2-2 दाणे भरपूर आहेत.
म्हणजे आज पाटील बायोटेकचे जे प्रोडक्ट वापरलेले आहेत त्याच्यामुळे आज म्हणजे जमीन पण थोडी भुसभुशीत झालेली आहे, पाणी धरून ठेवण्याची क्षमता पण वाढलेली आहे. परत आपलं जे रासायनिक खताचे अपडेट करण्याचे जे हे ते सुद्धा आज व्यवस्थित आहे. पूर्वी मी मागच्या वर्षी जे म्हणजे इतर दुसऱ्या कंपन्यांचे किंवा दुसरं कुठलंही औषध वापरायचो, पण त्याला जवळजवळ म्हणजे 50,000 खर्च व्हायचा आणि 50,000च निघायचे. पण आता असं पाटील बायोटेकचे तंत्रज्ञान वापरल्यानंतर मला खर्च पण कमी झालेला आहे आणि उत्पन्न पण वाढलेलं आहे. आता म्हणून मी शेतकऱ्यांना सांगू इच्छितो, तर आपण पाटील बायोटेक तंत्रज्ञानानुसारच पिकं घ्या, बरं का. आता आपण म्हणजे कसं आहे, पाटील बायोटेक तंत्रज्ञानाच्या जोड जर दिली त्याला तर आपली जमीन पण खराब होत नाही आणि जेवढं आपल्याला लागतं पिकांना जेवढं गरज आहे तेवढंच दिलं जातं, अतिरिक्त खर्च पण होत नाही त्याच्यात आणि जमीनची पोतसुद्धा टिकून राहते, जमिनीची क्वालिटी वाढून जाते. मी हरभऱ्याला ना सीड ट्रीटमेंट केल्यामुळे कुठल्याही प्रकारचं असं म्हणजे उभरण्याचं काही जे एक पण झाड उभरलेलं नाही आहे किंवा तांब्या सारखा तो पण दिसत नाही आहे. म्हणून शेतकऱ्यांनी ना कुठलेही पीक घेण्याच्या अगोदर सीड ट्रीटमेंट करूनच घ्यायची आहे आणि NPKconso आणि humolgold आणि यांचं हे मिश्रण करून बियाणाला लावूनच घ्यायचं. त्याच्यामुळे माझ्या शेतात कुठल्याही प्रकारचं म्हणजे तांबेरा रोग किंवा उभरण्याचा एकही प्रकार दिसलेला नाही आहे. मी अमोल पाटील सरांचे यूट्यूब वगैरे सगळे म्हणजे पूर्ण यूट्यूबचे व्हिडिओ बघितलेले आहेत. मला त्यांचं तंत्रज्ञान चांगलं वाटलं आणि म्हणूनच मी असं ठरवलेलं आहे, आता याच्यापुढे मी 5 एकर क्षेत्र पपई लागवड करणार आहे आणि त्यांच्या तंत्रज्ञानानुसारच ती लागवड करणार आहे. मला शेतकऱ्यांना सांगायचं आहे, माझा प्लॉट अजूनही उभा आहे, त्यांनी कधी 1-1.5 महिना उभा राहील तोपर्यंत कोणाला बघायचं असेल किंवा यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता. आणि शेतकऱ्यांनी म्हणजे कुठलं असं तंत्रज्ञानानुसारच शेती करायला पाहिजे. आणि पाटील बायोटेक यांचं कसं आहे, म्हणजे स्टेप बाय स्टेप ते हे देतात. इतर खर्च म्हणजे फालतू खर्च पण होत नाही आपला शेतकऱ्यांचा. म्हणून कुठलेही शेतकरी असतील त्यांनी पाटील बायोटेक तंत्रज्ञानानुसारच कुठलंही पिकं घ्यायला पाहिजे, हे माझं वैयक्तिक मत आहे.